या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जेईएसच्या विद्यार्थ्यांनी आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये बालदिन साजरा केलेला आहे. जेईएस विद्यालयामध्ये दरवर्षी बालदिन उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे यंदाही बालदिनाचं औचित्य साधून इथे विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे खेळ तसंच मूल्य शिक्षणावर आधारित चित्रफीत दाखवण्यात आली. या सर्व खेळांचा मनमुराद आनंद विद्यार्थ्यांनी लुटला. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना भेट म्हणून इथे बक्षीस सुद्धा देण्यात आली. मूल्य शिक्षणावर आधारित एक शॉर्ट फिल्म विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांना मूल्यांवर आधारित विविध कथा शिक्षकांमार्फत सांगण्यात सुद्धा आल्या. त्याचबरोबर पंडित जवाहरलाल नेहरूजी यांच्या विषयीची माहिती सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षकांमार्फत देण्यात आली. त्यामुळे इथे जेईएस संस्थेचे जे कार्यवाह आहेत किरण कामत सर यांनी पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर सर्व कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका कविता सिंधी मॅडम, उप मुख्याध्यापिका डॉक्टर अनुपा बंटी मॅडम ह्या स्वतः उपस्थित होत्या आणि त्यांनी विद्यार्थ्यांबरोबर हा बाल दिन साजरा केला. लोणवाडी बेटावद रांजणी शेत शिवारामधल्या पानंद रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. विजयभाऊ चौधरी यांनी शेती बांधावर जाऊन आपली व्यथा यावेळेस कथन केली. लोणवाडी बेटावद रांजणी शिवारामध्ये जोडणारा जो पाणंद रस्ता आहे त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. तसंच शेतकऱ्यांना रस्त्यानं चालणं देखील कठीण झालेलं आहे. इथून जाताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. मात्र विजयभाऊ चौधरी यांनी शेतकरी व्यथा आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. सत्ता आणि सत्तेतून काम करून घेण्याची पद्धत आणि काम करण्याचा आनंद हा वेगळाच असतो असं त्यांनी सांगितलं. शेवटी पाहिजे फक्त माझ्या मायबाप शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि त्यांचं समाधान, अशा शब्दात विजयभाऊ चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया दिली. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. सोलापूरच्या माढ्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथं एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एका हॉटेल मालकानं हॉटेलमधील कर्मचाऱ्याला अमानुषपणे मारहाण केली आहे. विशेष म्हणजे हॉटेल मालकानं या कर्मचाऱ्याला अगदी सीमा पार करून नग्न करून लोखंडी पाईपनं सर्वांसमोर मारहाण केलेली आहे. पीडित कर्मचारी हा आपला जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करीत होता, मात्र हॉटेलचा मुजोर मालक लखन माने यानं अमानुषपणे कसलीही पर्वा न करता ही मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. हॉटेलच्या सर्व स्टाफ समोर ही मारहाण करण्यात आलेली आहे. हॉटेलमध्ये कर्मचाऱ्याकडून झालेल्या चुकीबद्दल मालकानं ही मारहाण केली अशी माहिती मिळते. आर्थिक गैरव्यवहार केल्याचा ठपका इथे कर्मचाऱ्यावर ठेवण्यात आला होता. विशेष म्हणजे आर्थिक गैरव्यवहार केला असला तरी अशा प्रकरणी स्वतः मारहाण करणं हे योग्य नाही. त्यामुळे ही साधी चूक नाही तर खूप मोठी चूक आहे. जर आर्थिक गैरव्यवहार किंवा कुठलाही गुन्हा केला असला तरी याबाबत पोलिसांना माहिती देणं गरजेचं होतं, पोलिसात तक्रार करणं गरजेचं होतं. मात्र अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन अमानुषपणे एखाद्या व्यक्तीला निर्वस्त्र करून मारहाण करणं अतिशय वाईट आहे, अशा प्रतिक्रिया बाहेर येत आहेत आणि सध्या हा मालक फरार असल्याची सुद्धा माहिती मिळते. या प्रकरणी आता पोलिसांकडून कशा पद्धतीनं कारवाई केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हॉटेल 77 77 एक फॅमिली सारखं राहतंय. काय गोष्टी घडल्या असतील पण त्याच्या मागची सत्यता काय आहे ती असल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू नका. आणि महाराष्ट्रात मोठं होणं म्हणजे काय चुकीचं आहे का? आणि खरंच तुम्ही अक्षरशः वाईट वाटते अशी घृण्य तुम्ही कामं करताय. आणि एवढं काय असलं असतं तर मी एवढं मोठं हॉटेल त्या मॅनेजरच्या हातात दिलं नसतं. आणि सर्व मागच्या मोठ्या गोष्टी मी त्यांच्या बघितल्या असत्या. एक भावासारखं नातं आमचं आहे, त्याच्यात कुठं गालबोट लागणार नाही. आणि तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय कुठं तर नाव माझं बदनाम करण्याचा हेतू आहे तुमचा, हे कुठं तुम्हाला सफल नाही होणार. काय असेल ती गोष्टी सत्य समोरची.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुणे कोथरूडमधील मुलींना मारहाण आणि शिवीगाळ केल्याचं प्रकरण हे समोर आलेलं आहे. यामध्ये संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाने निर्देशही दिलेले आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्तांनी याबाबत तपास करावा असं न्यायालयाने सांगितलेलं आहे. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील यांच्या अडचणींमध्ये त्यामुळे वाढ झाली आहे. प्रेमा पाटील यांच्यासह 6 जणांवर याबाबत गुन्हा दाखल करण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत. यावेळेस मुलींना पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीच ही मारहाण केली होती अशी तक्रार करण्यात आली होती. मात्र याबाबत कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळे आता न्यायालयाने स्पष्ट शब्दात हे आदेश दिलेले आहेत की संबंधित पोलिसांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांना वयाच्या 100व्या वर्षी राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र भूषण 2024 देऊन गौरवण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राम सुतार यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे हा पुरस्कार नोएडा येथील त्यांच्या घरी जाऊन प्रदान केला. यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की राम सुतार यांना मुंबईत भव्य सोहळ्यात पुरस्कार देण्याचं ठरलं होतं, मात्र त्यांच्या प्रकृतीमुळे हा गौरव नोएडामध्ये त्यांच्या घरी देण्याचं ठरलं. राम सुतार यांच्या वतीनं त्यांचे पुत्र अनिल सुतार यांनी राज्य सरकार तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सुतार यांनी पुरस्कार स्वीकारल्यामुळे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची उंची अधिक वाढलेली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.